तर मी आता लागले होते स्वयंपाकाला आणि आज स्वयंपाकामध्ये तर एवढं जास्त पदार्थ करायचे होते ना, खूप जास्त. तर ते सगळं करायचं आता इथं माझं चाललं होतं. तर खाली जाऊन मी आले होते. आळूचे पाने आणले होते, कोथिंबीर आणली होती, दूध, ताक, आणखीन खोबरं वगैरे आणलं होतं. भरपूर काय काय आणलं होतं. ते तर काही मी दाखवलं नाही तुम्हाला. ते सगळं आणल्याच्या नंतर मग मी इथं लागले होते कामाला आणि माही पण होती, त्याच्यामुळं माहीकडे बघत बघत माझं इथं चाललं होतं. सगळ्यात पहिल्यांदा आळूची पानं घेतले करायला, त्याचे देठ वगैरे कट करून घेतले आणि सासूबाई पण थोडी थोडी मदत करू लागत होत्या, म्हणजे कोथिंबीर वगैरे नीट करणं, लसूण सोलून देणं, नंतर ती काय ती वड्या वड्या ज्या असतात ना बेसनाच्या वड्या, ती आजपर्यंत मी कधी केल्या नव्हत्या. तर त्या पण कशा करायच्या ते मला एवढं जास्त काय माहीत नव्हतं. तर ते पण त्यांनी सांगितलं. आणि हे हे जे आळूचे पानं मी करते ना, ती अशा पद्धतीने मी पहिल्यांदाच करायला लागले. आणि इतर वेळी ना फक्त सिंगल सिंगल पानाचं कसं करतात ना गावाकडं, तर तसं करत होते. अशी आळूवडी मी पहिल्यांदाच करणार होते, वाफेवरची आळूवडी. तर इथं बेसन वगैरे लावून घेतलं होतं पानांना सगळं, ह्याचे गोल असे राऊंड केलते आणि मग कढई ठेवली, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आणि त्याच्यावर ठेवले होते हे जे दोन केले होते ना ते. आणि 10 रुपयाचे इकडे फक्त 5 पानं भेटतात आणि गावाकडं लोक काय ते टाकून देते, तर एवढं फार तिकडं असते. आणि इकडचे ना पानं वेगळेच आहेत आतली, काय गावरानमध्ये ना तर तसले पानं नाही, ते वेगळेच आहेत पानं. त्याच्यामुळे माझ्या नवऱ्याला तर आवडत बी नाही ते पानं. कधीतरी मी जबरदस्ती घेते तर ते बी <laughs> बळच खाते. तर बघू आता आज पण काय होतंय, कसं होतंय. हे पण मी पहिल्यांदाच करते, ते पण कसे होणार आहेत काय माहीत नाही मला पण. आणि मग आता इथं सगळं हे चालू होतं, पीठ वगैरे आणखीन काय मळलं नव्हतं, कढी वगैरे करून घेतली होती.
हे झाल्याच्या नंतर भजे करायचे होते. भजे, कुरवडी, पापडी पण तळायची होती. आणखीन भरपूर सारं काम राहिलं होतं. आणि मिस्टर तर गेले होते नाशिकला, काल गेले होते, तर ते काय आणखीन आले नाहीये. त्याच्यामुळं आज संध्याकाळपर्यंत त्यांनी येतील. आणि माहेरा पण कसं ना, तिला थोडंसं टेरेसवर नेलं ना मग तिनं रमती. कसं ती कावळे, चिमण्या, कबुतरं वगैरे बघते आणि त्यांच्या मागं मागं पळायचा प्रयत्न करते, त्याला धरायचा प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे तिला ना थोडंसं बाहेर पण न्यावं वाटतंय. तिला बाहेर नेलं की मग मला माझे कामं कसे जरा पटपट करता येतात. आणि आज दीदीला यायला पण खूप जास्त उशीर झाला. ते का झाला ते तुम्हाला पुढे सांगतेच. खूप मोठी स्टोरी झाली होती आज. आणि मग इथं तिचं पण मध्ये, माहीचं पण मध्ये मध्ये चाललं होतं. प्लस आणखीन तिला आंघोळ वगैरे घातलं होतं, ते जास्त वेळ तर काय झोपले नाही. इथं मी दोन्ही पण जी आळूचे होते ना राऊंड, तर ते दोन्ही पण केले आणि जी चाळणी ठेवली होती ना त्याच्यात ठेवली आणि मग त्याच्यावर प्लेट झाकून ठेवली. ते 15-20 मिनिटं उकडून घेतले. नंतर त्याचे बारीक बारीक म्हणजे गोल असे काप केले आणि नंतर त्याला ना हे केलं, काय ते फ्राय करून घेतलं तेलामध्ये. भजे पण एकदाच भजे तळून घेतले, कुरवडी तळून घेतली आणि ती आळूवडी. तर हे तिन्ही पण एक एक करून सगळं तयार करून घेतलं आणि नंतर चपात्याचं पीठ वगैरे मळलं, चपात्या केल्या आणि नंतर आबांनी ना त्यांच्या आई वडिलांना निवद दाखवला. म्हणजे ते जे काय करायचं असतं ना ते सगळं केलं. तर माझी इथं त्याचीच तयारी चालू होती. पहिल्यांदा त्यांना 2 चपात्या लाटून दिल्या आणि त्यांना ताट तयार करून दिलं. तर ताटामध्ये काय काय होतं ते तर तुम्हाला दाखवतेच. आणि दीदीसोबत ना आज काय झालं ते आता सांगते तुम्हाला. तर त्यांनी यायला लागल्या होत्या आमच्या इकडं. तर तिकडून इकडे येताना ना तर बसमध्ये ना खूप जास्त गर्दी असते, खूप जास्त, म्हणजे असं चालायला सुद्धा येत नाही एवढी अशी गर्दी असते. तर काय झालं, कंडक्टर पुढच्या पुढच्या काय ते पुढे होता आणि हे ना पाठीमागून चढले होते PMT मध्ये. तर आणि पहिल्या स्टॉपपासून दुसऱ्या स्टॉपपर्यंत जाईपर्यंतच ते जे चेकिंग करणारे लोक असतात ना ते घुसले त्या ह्याच्यामध्ये PMT मध्ये. आणि दीदीनं तोपर्यंत तर काही तिकीट काढलं नव्हतं. तर त्यांना म्हणायला लागले, तुम्ही तिकीट कसं काय काढलं नाही, आणखीन दुसरा स्टॉप आला, तिसरा स्टॉप आला. तर दीदी सांगायला लागल्या होत्या की अहो मला आणखीन तिकीट काढायचंय, मी आता चढले बसमध्ये, असं तसं त्यांनी खूप सांगितलं, पण त्या लोकांनी काय ऐकलंच नाही. त्यांना सरळ त्यांचं जे पॉईंट असते ना तिथं नेलं आणि काय तिथं म्हणायला लागले की तुम्हाला दंड भरावा लागेल 500 रुपये, 1000 रुपये. आशिष आणि दीदी हे दोघ जण होते, दोघांचे मिळून 250-250 अशी त्यांनी पावती केली होती. दीदी पण तिथं लय बोलल्या त्यांना की काय ते माझी काय चूक नसताना तुम्ही मला इथं आणून ठेवलंय, असं केलंय तसं केलंय, भरपूर काय काय झालं त्यांच्यामध्ये. कारण त्याच्यामध्ये दीदीची खरंच काही चुकी नव्हती, कारण गर्दी खूप जास्त असली ना की पुढे जाताच येत नाही. आणि पाठी काय ते कंडक्टर पुढे असल्यास तिकीट कसं काढणार ना माणूस. आणि दीदीसोबत काय ते मुलगा पण होता ना त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना पुढे जाताच आला नाही आणि ते कंडक्टर पण पुढेच थांबले. आणि मग तेवढ्यात ते घुसले लोक आणि मग त्यांनी मग चेक केलं तर त्यांच्याकडे तिकीट नव्हतं. तर त्याच्यामुळे त्यांना पकडलं म्हणजे त्यांना सरळ त्यांच्या पॉईंटला नेलं आणि तिथं म्हणायला लागले की तुम्ही तिकीट काढलं नाही, तुम्ही आता 500 रुपये दंड भरा म्हणून.
आणि मग दीदीनं तिथून ना मिस्टरांना फोन केला की असं असं झालंय म्हणून. तर त्यांनी म्हणले की ते बघ म्हणते काय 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 म्हणायला लागले ते. तर ते म्हणत होते की तुम्हाला आता पोलीस स्टेशनला न्यावं लागेल. तर दीदी म्हणले हां चला म्हणलं चला. <laughs> चला म्हणत होत्या, चला मी पण येते, बघूत म्हणलं काय होतंय ते. ते सगळं करण्यात ते लोक काय त्यांना यूज देणं झाले आणि त्यांच्याकडून ₹500 म्हणजे ₹500 दंड होता ना, म्हणजे दोघाचा. आशिषचा 250 आणि दीदीचा 250 असं म्हणजे दोघांचं तिकीट असल्यामुळे 250 250 असा दंड होता. पण त्यांनी ऐकणं झाली ती की तुम्हाला काय ते ₹500च भरावे लागतील, असं तसं करावं लागेल म्हणून. पण ते काय ऐकलेच नाहीत. मग ह्या मिस्टरांनी सांगितले की त्यांचे व्हिडिओ काढ म्हणून. <laughs> त्या लोकांचे व्हिडिओ काढ. तर तेव्हा काय झालं, ते लोक मग दबायला लागले, व्हिडिओ का काढताय, असं करताय, तसं करताय. मग म्हणायला लागले सगळेजण तोंड लपवायला लागले. आणि काय ते दीदी म्हणल्या की तुमच्या सगळ्यांचे नंबर द्या, नाव नाव वगैरे सांगा. तर त्या लोकांनी कुणीच काहीच नाही केलं. दीदीनं मग त्या लेडीजनं काय केलं की काय ते म्हणायला लागल्या की व्हिडिओ तुमचा बंद करा, आम्ही काय करायला नाहीत काय नाही, ₹250 द्या आणि विषय मिटवून टाका, असं तसं म्हणायला लागले. बरोबर ते वाकाय नंतर काय ते बरोबर ते हे करायला लागले की तुमची काही चुकी नाही, तुम्हाला आता दिवसभर तुम्ही कुठे बी फिरा, तुम्हाला फ्री आहे, असं तसं म्हणू लागले. मग 250वर आले. मग मिस्टरांनी पाठवले पैसे वगैरे आणि दीदीसोबत पैसे पण ठेवत नाहीत कधीच. त्याच्यामुळं काय झालं ना, त्यांनी म्हणजे मिस्टरांना फोन केला आणि मिस्टरांची पण गाडी चालूच होती, ते नाशिकवरून यायला लागले होते आणि कस्टमर होतं गाडीमध्ये आणि त्याच्यामुळे त्यांना पण जास्त काय बोलता येत नव्हतं. 250वर कसं तरी मिटलं आणि नंतर नंतर ते लोक काय म्हणायला लागले पावती वगैरे केल्याच्या नंतर की तुम्ही आता संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत पुण्यात कुठेही फिरू शकता फ्रीमध्ये. आता कशाला कोण माणूस कुठं जाणार आहे? आधीच तिथं किती 5-5:30 झाले होते त्यांना, किती अर्धा पाऊण तास तरी त्यांना तिथे थांबवून घेतलं होतं दोघांना. आणि त्यांच्याबरोबर दुसरं पण एक मुलगी होती, आणखीन होते एक दोघ जण होते, त्यांना पण धरून ठेवलं होतं. ती दुसरी मुलगी तर रडायलाच लागली, माझ्याकडे पैसे नाही तर आता कसं करायचं म्हणून. आबांनी नाही तर त्यांचे इथं आई वडील बनवले होते चिखलाचे. ज्यांच्याकडे फोटो नाहीये तर ते असे करतात, दोन मूर्त्या बनवायच्या चिखलाच्या आणि त्यांना काय ते दोरा वगैरे गुंडाळून फुलं वगैरे ठेवली होती आणि अशी प्लेट ठेवली होती जेवणाची. तर ही नंतर प्लेट आम्ही टेरेसवर नेऊन ठेवली होती.
दीदीचं ती सगळं मिटल्याच्या नंतर त्या फायनली 6 वाजता घरी आल्या होत्या आणि त्या तिथे असताना खूप तापल्या होत्या, म्हणजे खूप जास्त रागात होत्या. तर घरी आल्या आल्या त्यांना पहिल्यांदा चहा वगैरे करून दिला आणि त्यांचं आणखीन फोनवर बोलणं चालूच होतं. नंतर आम्ही जेवायला वगैरे घेतलं होतं. तुम्हाला दाखवते आता काय काय बनवलंय. खीर बनवलेली आहे, कुरवडी, पापडी. मगाशीच तसं तर मी दाखवलंय, पण आणखी एकदा. इथं काय ती बेसनवडी आहे, चपाती आहे, भाकर आहे, भजे आहेत, अळूवडी आहे, कढी आहे, सपक वरण आहे, तिखट वरण आहे तूर डाळीचं. आणि नंतर फायनली आम्ही जेवण केलो आणि नंतर मी सगळे भांडे वगैरे घासून क्लीन करून ठेवले. मिस्टरांना 9, 9:30, 10 वाजणार होते, तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी जेवण केलं सगळ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि बसमध्ये चढल्यास नक्की तिकीट काढा बरं. असं काय काय कोणासोबतही घडू शकतंय PMT मध्ये किंवा कोणती जरी ST असली ना त्याच्यामध्ये पण. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. उद्यापासून दसरा काढायचा आहे मला.